साधी माणसं या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की इथे सत्या आणि मीरा पाच परतवणीसाठी आपल्या माहेरी आलेली असतात. त्यानंतर आता मीरा मात्र सत्याच्या वागण्याला अजिबातच तिला खूपच टेन्शन येतं, त्यामुळे आता तिला काहीच बोलता येत नाही. सत्या म्हणतो, सासूबाई तुमचा जावई आला आहे, काही स्पेशल नाही का? तर तेव्हा ती म्हणते, हो आहे ना. तर तुम्ही काय खायची प्यायची काही सोय केली आहे का? असं म्हटल्यावर मात्र आता मीराला खूपच टेन्शन येतं, परंतु सत्या तिला मुद्दामूनच चिडवत असतो आणि तो म्हणतो, मग काय केलं आहे, कुठला फ्लेवर आहे, संत्री की देसी, असं तो काय काय बोलत असतो. तेव्हा मात्र तिच्या आई आणि बहिणी एकमेकींकडे बघू लागतात. इकडे मात्र मीराला आता खूपच भीती वाटू लागते की नक्कीच आता सत्या यांच्याकडे दारूची मागणी करत आहे. दुसरीकडे मात्र निरोपा मंदिरात जात असते आणि तेव्हा तिचा मुलगा मात्र तिथे भीक मागत असतो आणि तो म्हणत असतो की ताई मी तुमच्या मुलीसारखा आहे ना, द्या हो, मी खूप उपाशी आहे. तर तो सतत बोलत असतो, त्यामुळे आता ती पुढे निघून गेलेली असते, परंतु आवाज ओळखीचा वाटल्यामुळे ती मागे वळून बघते. तर आता मात्र तिचा मुलगा आणि तिची समोरासमोर भेट झालेली असते आणि त्याला या अवस्थेत बघून मात्र निरोपाला खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या पुढील एपिसोडसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.